नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकताय म्हैस बाजार कशा पद्धतीनं भरलाय. गेल्या रविवारी बाजार बंद अशा अफवा असल्यामुळं म्हैस बाजार तसा चालू होता, परंतु म्हशी कमी आल्या होत्या. तर मित्रांनो खिल्लार बाजार गेल्या बाजार बंद होता, परंतु म्हशी देखील कमी आल्या त्या गेल्या बाजारात, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. तर आज बऱ्यापैकी म्हशी पण मोठ्या प्रमाणात आल्या त्या आणि आपण संपूर्ण आता बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे तशा प्रकारच्या म्हशी आपण कव्हर करू. तर आज आपण बऱ्यापैकी पंढरपुरी म्हशी असतील, मोरा म्हशी असतील, मोरा क्रॉस असेल, सगळ्या म्हशी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचताय. मित्रांनो एक कमेंट लाख मोलाची. तर जास्तीचा वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मंगळवेढा.
मंगळवेढा.
हां.
बर, कधी झाले खाली?
शे आता दुसऱ्या येताची म्हैस आहे.
दुसऱ्या येतं काय?
हां.
खाली कधी, किती दिवस झाले खाली होऊन?
हे दोन महिने झाले.
दोन महिने झाले खाली झाले. दूध किती चालू आहे आता?
दूध सहा लिटर आहे.
सहा लिटर दूध आहे.
हां.
शेतकरी आहे तुम्ही?
हां, शेतकरी.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय शेतकऱ्याकडली म्हैस आहे.
हं? तीन साली.
म्हैस बघू शकताय दोन. किती चालू आहे दूध दादा?
हां हां एक दूध आठ लिटर निघते दोन टायमाला.
दूध दोन टायमाचा आठ लिटर दूध आहे. बघू शकताय मित्रांनो सडाला वगैरे अंतर वगैरे दोन टायमाला आठ लिटर आहे. कुठल्या ब्रेडमध्ये येते?
हे क्रॉस आहे, क्रॉस.
क्रॉस के कशाला क्रॉस केले?
हां. आपल्या देशी म्हशीला.
देशी म्हशीला क्रॉस केलेला आहे का?
हां, म्हणजे जाफरचं भरलं होतं.
म्हणजे जाफरच भरलं होतं काय?
हां.
बरं ठीक आहे. काय होईल किंमत?
किंमत आम्ही साठ हजार रुपये सांगतो.
साठ सांगताय.
हां, कमी जादा होईल की.
बरं, किती आलं तर सोडाय? कमी झाला कितीपर्यंत फायनल द्यायची किंमत सांगायची?
फायनल किंमत एक पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस आलं द्यायची म्हणजे.
हां,
हां, तर मित्रांनो ही शेतकरी पंचेचाळीस हजार आलं का? ही मोठ्या मापाई म्हैस आहे. खाली काय रेडी आहे, रेड आहे?
रेडी आहे, रेडी.
रेडी आहे. तिला म्हणजे ती भरवलेलंच आहे का कसं?
नाही, त्याला रेडा दाखवल्या.
रेडा दाखवलाय काय? बरं ठीक आहे मित्रांनो बघू शकताय ठेप्याला सडाला वगैरे कसं आहे बघा. चार चार लिटर दूध आहे, बोली देणार ना?
होय होय.
ठीक आहे, तर पंचेचाळीस हजार किंमत आहे, दूध आहे बोली देते. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद एकवीस एकावन्न सत्तावन्न तेवीस.
हां ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो कोणाला लागेल तर नक्की संपर्क साधायचा आहे. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. मिरज.
मिरज. बरं, कधी झालं खाली?
एक आठ पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालं. शेतकरी आहे का तुम्ही?
होय.
बरं, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
कुठल्या ब्रीड?
ये देशी आहे.
हा, देशी म्हैस.
देशी देशी
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता खाली काय रेडा आहे रेडी?
रेडा.
रेडा खाली रेडा आहे मित्रांनो. म्हैस फिरून दाखवत आहे, बघू शकताय. सडामधले अंतर किती वेळ येतात आहे?
दुसऱ्या
दुसऱ्यांदा खाली झाले. दाताला कसं आहे?
हा जुळले.
दाताला जुळले, बघू शकताय. बारक्या मापाची म्हैस आहे. किंमत किती सांग?
साठ.
साठ हजार. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त कितीपर्यंत सुटेल?
हा कमी जास्त करू पन्नासपर्यंत.
पन्नासाला द्यायची. दूध किती चालू आहे आता?
साडेसहा किलो आहे.
साडेसहा आता आहे, म्हणजे तीन साडेतीन तीन साडेतीनचं माप आहे.
चाल.
दूध आहे बोलीत वगैरे मिळेल का?
हां.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे.
शहाण्णव सत्तावन्न अठरा चौऱ्याहत्तर बहात्तर बहात्तर.
हां हां चौऱ्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
दाहोरवाडी,
तारो कुठं आलं?
जत तालुका.
जत तालुका. बरं, किती वेळ येत आहे म्हैसाई?
हे तिसऱ्या त्याच्या
हां, दाताला कसे?
संपल्या.
संपले. बघू शकताय मित्रांनो, संपले दाताला.
हां
कितव्यांदा खाली होणार आहे?
हां
खाली कितव्यांदा होते?
आता हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दूध दूध किती देते?
दोन्ही टायमात नऊ लिटर पे.
चार साडेचारचं माप आहे एका टायमाला.
हां हां
बरं, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
पंढरपुरी.
हा, पंढरपूर आहे काय?
पंढरपुरी.
किंमत किती सांगितली?
हो, नव्वद हजार.
तर मित्रांनो गिरायक आले नव्वद हजार. द्याय घ्यायचं किती फायनल किंमत?
हां, फायनल एक पंच्याहत्तर पत्र त्यांनी.
फायनल किंमत किती? पंच्याहत्तराला सोडायचं. ठीक आहे. तर मित्रांनो पंच्याहत्तराला सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय म्हैस चांगली आहे, धडाला वगैरे चांगली आहे.
हे हे
हा ना तिला टक्कर.
द्या
ती पलीकडली
पलीकडले एक मुरामधले.
ती कुठल्या मोरामध्ये येते? बर, किती किंमत सांगताय?
हां, त्याची एक लाख तीस.
एक लाख तीस. किती दिवस बाकी आहे तिला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. एक लाख तीस हजार मित्रांनो किंमत सांगितली. पंधरा दिवसाची कच्चे बघू शकताय. काय होतंय, व्यापारी आसपास असतात, व्हिडिओ काढताना मालकांना जर खरी किंमत विचारली तर ते परत व्यवहाराला अडचण येते, म्हणून बरेच शेतकरी किंवा व्यापारी खऱ्या किमती सांगत नाहीत. व्यवहाराला बसलं का कमी होत असतात मित्रांनो, सांगताना किमती जरा जास्त वाटतात. ही जी फायनल किंमत काय होईल?
फायनल ती एक दहाला द्यायची.
हां, एक लाख दहा हजार. दाताला कशी येते?
चौशे चार दुसऱ्या त्याचे.
किती वेळ येत आहे? दुसऱ्या येत. पहिल्याला किती चालले दूध?
ही पहिल्याला चालल्या दहा लिटर.
दहा लिटर दूध आहे बोली देणार मामा?
हो, दुधाची बोली देणार.
बर, तर मित्रांनो दुधा बोलीत ही म्हैस मिळणार आहे. पुन्हा लागली तर संपर्क. मोबाईल नंबर द्या.
ऐंशी दहा पंच्याहत्तर चव्वेचाळीस एकोणनव्वद.
हम्म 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 एकोणनव्वद. धन्यवाद दादा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यातलं आहे.
हां.
बर, किती वेळ येत आहे म्हैस ही?
ही म्हैस तिसरी येत आहे.
तिसरे येत आहे. ही खाली काय आहे?
रेडी आहे.
रेडी. किती दिवस झालं खाली येऊन?
येऊन का दोन महिने झाली, दोन अडीच महिने.
हा, ते पार्टी आहे म्हणा.
हां, पार्टी.
बर, किती चालू आहे दूध आता?
साडेतीन साडेतीन लिटर दोन टायमाला.
दोन टायमा साडेतीन साडेतीन. दूध आहे बोलली देणार आहे.
साडेतीन साडेतीन. हां.
बर, गिरायक आलंय मित्रांनो. किंमत किती सांगितली?
गिरायक साठ हजार.
साठ हजार.
हां.
व्यवहारला बसलो कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल पन्नासपर्यंत.
पन्नास हजार सोडा. मित्रांनो, हिला गिरायक आले, पन्नास हजार आलं सोडा असे म्हणणं आहे.
साठ हजार.
पंढर पंढरपुरी म्हैस आहे, मंगळवेढे म्हैस आहे.
हां, मागा की.
तर गिरायक आलंय, बघू शकता.
थांबा जरा, चालू आहे तिकडे जरा. चालू आहे.
व्यवहार चालू आहे तिथं, इकडे व्यवहार चालू आहे.
हां हां, चालू आहे. हां, व्यवहार चालू आहे.
मित्रांनो, बघू शकता या म्हशीचा इकडे व्यवहार चालू आहे. कितीपर्यंत मागते?
मग ती पंचेचाळीस पन्नासपर्यंत देऊन टाकले.
पंचेचाळीसला मागते ती, पन्नासपर्यंत देऊन टाक. मोबाईल नंबर आहे तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव शहात्तर छप्पन्न छप्पन्न.
हा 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 शहात्तर. ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. शिवण्याचा आहे.
शिवणे, वाकी शिवणे.
हां, वाकी शिवणे.
बर, किती वेळ येत आहे म्हैसाई?
चौथे येतं मस्त.
चौथ्या येत आहे काय? दाताला कसे
हो, सा जुळले.
जुळले का?
हं.
बर, किती दिवस बाकी आहेत खाली व्हायला?
अ, दहा दिवस बाकी आहेत.
दहा दिवस बाकी आहेत. मित्रांनो, बघू शकताय दहा दिवस बाकी आहेत या म्हशीला अजून खाली व्हायला. दाताला संपलेले. तर बघू शकताय. किती दूध देते
दूध पाच लिटर देते.
एका टायमाला?
हा, एका टायमाला.
दोन टायमाला मिळून नऊ दहा लिटरचं माप आहे.
हो, नऊ दहा लिटर. हं.
कुठल्या ब्रीडमध्ये येते म्हैस? म्हशीचा ब्रीड कुठला आहे?
साधा आहे.
साधा आहे का गावरान आहे का आपलं?
हां, गावरान आहे.
बरं, डोळ्यात काय त्याला हे झाले काय? गारवळ डोळ्यात काय म्हशीचं?
गारोळ डोळ्याचे. हां,
बर, असं आहे. बरं बरं. तर मित्रांनो, गारवळ डोळ्याची म्हैस आहे. किंमत किती सांगितली मला?
पंच्याहत्तर हजार.
द्याय घ्यायचं काय व्यवहारला बसल्यावर?
पासष्ट पर्यंत देऊ.
पासष्ट आलं का सोडा ये. तर मित्रांनो, पासष्ट हजार आलं का ही म्हैस द्यायची. कोणाला लागले तर आपण यांचा नंबर द्या, मोबाईल नंबर द्या.
ब्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एक्क्याऐंशी.
हा, किती किती? एकाहत्तर एक्क्याऐंशी.
हं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी, मंगळवेढा तालुका.
हा, मंगळवेढा तालुका.
बर, तर दाताला कसा आहे रेडा आहे?
साय जाते.
साय दाते.
हा.
ठीक आहे, जरा पुढे घ्या. मित्रांनो, बघू शकताय साय दाती रेड आहे.
हट.
घ्या पुढे, बघू शकताय रेडा धडाला वगैरे कसा आहे.
हट.
किती किंमत सांगताय?
हा, एक दहा.
किंमत एक लाख दहा. कुठला ब्रीडचा रेड आहे?
पंढरपुरी.
पंढरपूर आहे. जरा खाली तोंड करायचे जरा.
हा. हट.
मित्रांनो, बघू शकता हे पंढरपूर जातीवंत रेड आहे. तर कोणाला हवा असेल तर आपण संपर्क साधू शकतो, त्यांचा नंबर देणार. फायनल किंमत किती होईल?
नव्वद.
नव्वदाला सोडा. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
ऐंशी ऐंशी पाचशे अकरा अकरा तीनशे एकाहत्तर एकाहत्तर.
हां, पाचशे हां तीनशे. ठीक आहे, धन्यवाद. गाव कुठलं?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी. ठीक. हो, नमस्कार मालक, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार, बोला की. माळुंगचा आहे, अकलूज पशी.
माळुंग अकलूज. ठीक आहे.
हां,
हे दाताला कसा रेडा?
चार दादा आहे.
चार दात.
हम्म.
बर, बघू शकता मित्रांनो, चार दात रेड आहे, दडाला वगैरे चांगला आहे. थोडं पुढं वाडा घे, थोडं वाडा. रेडा बघू शकताय. त्याला ब्रिडिंगला रेट काय चालू आहे?
हजार रुपये.
एक हजार रुपये. बर, काय होईल किंमत आहे?
त्याचं एक दहा सांग.
एक लाख दहा हजार.
हां,
आणि सोडायची किंमत काय?
होईल कमी जास्त काय.
कमी जास्त होईल व्यवहारला बसलो.
हो हो.
बरं, तर मित्रांनो बघू शकता कुठल्या ब्रीडचा रेड आहे?
ही दुगलमध्ये पंढरपूर आहे.
बर, डोगल पंढरपूर रेड आहे, म्हणजे क्रॉस आहे.
मिक्समध्ये क्रॉसमध्ये.
ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव एकवीस एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
नव्याण्णव हां हां हां. फायनल किती होईल याचं?
होईल कमी जास्त करून देऊ काय,
तरी तुमच्या तुमची अपेक्षा काय? एवढं आलं का द्यायचं असं सांगाय.
नव्वदपर्यंत देऊन टाकायचं.
नव्वद आला सोडा. धन्यवाद मामा. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
मिरज.
मिरज, सांगली मिरज.
हां,
बरं, हे कुठल्या ब्रीडचा आहे रेडा?
हे इथून खालनंच बच्चा नेलेला आहे.
हां,
बच्चा इकडला खाल्लाच आहे, इथे घेतला आपण.
खाल्लाच आहे का? म्हणजे पंढरपूर, पंढरपुरीमध्ये येतं का?
हां
का सोलापुरी नाकाडे आहे ती?
हां, नाकाडे.
नाकाडे, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ही रेडा किती महिन्याचा आहे, काय किती वर्षाचा आहे?
दुसरा आहे आता दाताला.
दोन दात झालाय, ब्रिडिंगला चालू आहे,
हां, नाही अजून सोडलेलं नाही अजून मशीन.
अजून सोडलाच नाही. दोन दात झालाय ना, मग चालतंय ब्रिडिंगला, चालणार.
चालणार की.
मित्रांनो बघू शकता ही अजून तर काही ह्यांनी चालवलेलं नाही ब्रिडिंगला. मोठ्या मापाचा रेड आहे, अजून वाढणार आहे, वय कमी आहे ह्याचं अजून. काय किंमत सांगतो?
हे जे एक दहा
एक लाख दहा हजार. अजून म्हशीवर सोडलाच नाही.
सोना आम्ही चौसा सोडत नाही,
हो, काय वैशिष्ट्य असं काय करायचं?
लवकर बंद पडत नाही, परत उशीरपर्यंत चालते.
हां हां, पुढलं गणित सोपं व्हायसाठी. मला तुम्ही न ही करता आता विकायला लागलाय तुम्ही, ते कसं मग इतके वर्ष ते फुकट सांभाळल्यासारखं झाले.
वस्तू बी तशी आहे ते, हाऊस आहे ते.
बरं, हो, हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावन्न सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
सत्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद दादा. हो नमस्कार.
बोला की.
कुठल्या गावचा आहे?
आटपाडी.
आटपाडी. बरं, किती वेळ येत आहे म्हैसाई?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या दाताला कशी आहे?
दाताला कडदात आहे.
कडदात करते, दुसऱ्या व्यता आहे.
हां,
पहिल्या व्यताला किती चालली दुधाला?
बारा तेरा लिटर चालले.
बारा तेरा बारा तेरा चालली आहे.
हो
बरं, म्हणजे सहा सातचं सहा सातचं माप आहे म्हणायचं, पाच सहा पाच सहाचं माप आहे दोन्ही टायमाला, एक एक टायमाला सहा सहा.
हो, हां, दोन्ही टायमाला सहा लिटर एका टायमाला.
बर, किंमत किती सांगताय?
एक लाख पंधरा पंधरा
एक लाख पंधरा हजार. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
नव्वदपर्यंत सोडू की.
नव्वदाला सोडाय. जरा पुढं वाडा. मित्रांनो बघू शकताय म्हैशी मोठ्या मापाची म्हैस आहे, नव्वद हजाराला आली असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट पंच्याण्णव चौसष्ट सदुसष्ट सदुसष्ट.
हां हां चौसष्ट. ठीक आहे दादा, धन्यवाद.
चॅनल कुठलं आहे?
कृषी कट्टा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार या पद्धतीने असा भरलाय. सगळ्याच म्हशी कव्हर करणं काय शक्य नाही, परंतु जेवढ्या शक्य तेवढा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. आजचा व्हिडिओ कसा झाला त्या ठिकाणी कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू.